आणि वातावरण हे थंड झालेलं आहे एकदम
आणि एकदम थंड हवा येते, थंड हवा येते मजबूत.
थंड. हा तर बघा या साईडला तर मम्मीने कागद कापल्याने टाकलेला आहे, कारण अंगणामध्ये पाऊस सुरू झाला की खड्डे पडण्यास सुरुवात होते. आणि आपला मांडव इथे घातलेला होता, तो पण मांड. आणि आता पावसाचा जोर वाढलेला आहे, पाऊस जोरात झाला, मगाशी थोडा कमी होता.
आता आता थांबणार नाही पाऊस, आता चालूच राहणार. आता
तो आंब्या झाड आहे, तिथं आता आंबे पडलेले असतील.
पडणार आहे. हा
आपण पाऊस थांबला की जाऊन बघू. इकडे रोहित पण आलेला आहे, तो आल्यापासून झोपले होता, आता उठलेला आहे, दोन दिवस झाला झोपलाय.
झोपला,
दोन दिवस झाले.
मग
झोपून राहिला तो.
कसं वाटतंय गावाला आल्यावरती पहिल्या पावसाचा आनंद घेताना?
मस्त एकदम भारी.
हो, पण संध्याकाळ झाले, अजून थंड वातावरण झालंय, त्यामुळे भिजलो नाही. जर सकाळी पडला असता ना तर नक्की भिजलो असतो. हवा पण सुटलेला आहे, दाखवतो झूम करून मी, ते बघा हवा पण जरा.
आणि तिकडं बघ, आणि तिकडं
ते स्टेबल ठेवतात बघ एकदम. हा भेटलं.
आणि तिकडं बघा पूर्ण पाणी भरलंय.
आता इकडे मम्मीने पण बघा खड्डे पडतील अंगणाला म्हणून तिथे प्लास्टिक टाकलंय, ह्या साईडला पण टाकलंय इकडे.
हा बघ, इधर भी नदी आहे.
आणि आता आम्ही खालती रोडवरती चाललोय, रोडवरून खालत्या आपल्या गावच्या साईडचा नजारा आहे तो दाखवतो कसा दिसतोय तो.
फक्त खाली काय खाली काय नदी काय असेल ते आम्ही बघू शकता.
म्हणजे बघा किती एन्जॉय, त्याला आनंद झालेला आहे, तो एन्जॉय करतोय खूप. नक्की जेव्हा आपण गावाला येतो आणि तेव्हा असं पावसाचं वातावरण तयार होतं आणि पाऊस देखील पडतो, त्यावेळेस खूप मन आनंदी होतो एकदम. तर आज आम्ही सकाळी आलो होतो, रोहित पण रोहित रात्री आला. बघा विजा पण मस्त कडकडतात.
ही बघा नदी खाली.
रात्री पण भरपूर होता.
हम्म आणि काल रात्रीपासून सुरुवात झालेली आहे पावसाला. रोडवरती आलोय.
पप्पा पप्पा इकडून वळत आहे ना.
हा हम्म हम्म
करवंद काढूया, करवंद करवंद हा करवंद
कारवान उद्या काढूया उद्या.
इकडे आहे ते खातो.
बघा गडगडतो पाऊस, ढगांची कडकडाट.
हा बघा तुम्हाला समोर डोंगर आहे. आता मी करवंद काढणार आहे.
हम्म. हा
आता देव बाप्पाची पाया पडतात बाबा. देव बाप्पाच्या पाया पडतो आपण.
झाड आता कोण जास्त कापत नाही, कारण पहिले कवाल तोडणे वगैरे करायचो तर झाडं आहेत ती कापली जायची, झाडांच्या फांद्या, आणि त्यामुळे थोडासा खालचा व्ह्यू आहे तो एवढा दिसत नाही. आता थोडं पुढं आले होते ना, ते एक आंब्या झाड आहे आणि वरच्या साईडला एक पिवळसर आंबा झालेला आहे, एकदम पिकलेला आहे तयार. आम्ही कॉंग बोलायचो त्याला, कॉंग कॉंग तयार झालेले आहे, कॉंग. छोटी छोटी बघा, बघू शकता आता ते जमिनीतून बाहेर पडतात. आपण शोधूया त्यांचं बिल कुठे आहे ते. हे बघा इकडे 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 इथं बघा किती आहेत पाखरं, इथून जमिनीतून बाहेर पडतात ती. हे बघा किती आहेत, इथून बाहेर पडतात पूर्ण.
करवंद बघ कुठं आहे. ए, रोहित दादा, करवंद बघ कुठं आहे.
ब- बघा या ओलातून बाहेर पडतात ते.
ते काय वरती इथे.
बघा अजून येतात त्यातून. बघा बघा केवढे मोठे मोठे येतात, काय काय मोठे आहेत एकदम.
त्यांचे राजा राणी आले.
हम्म
ते किती दिसते?
आता आता बघा खालच्या साईडून मला धुकं यायला सुरुवात झालेली आहे. खालच्या साईडला नदी आहे आपली आणि त्या साईडून आता धुकं यायला सुरुवात झाली बघा.
ए, दुकानाजवळ पण आला.
आणि आता संध्याकाळचे पावणे पाच झालेले आहेत आणि आता पाऊस आहे तो थांबलेला आहे.
आणि आता परत सुरू होणार आहे. हे बघ झाड बघ.
आता आम्ही पुढे चाललो आहे, मांडवच्या सपाटाजवळ चाललो आहे. तिथून वाता हो, वीज चमकलेले आहे. तर मांडव सपाट तिथून आपल्याला व्ह्यू असतो तो खूप सुंदर दिसतो, खास करून पावसाळ्यामध्ये. आता बघूया कसं दिसतं ते.
इकडे पण फॉग आला बघ झाडांवर. फॉग आला.
ह्या साईडला तर खूपच आहे धुकं, दाखवतो मी तुम्हाला. आता आम्ही तर आलो होतो इथून व्ह्यू बघण्यासाठी, पण इकडे धुकं आलं आहे पूर्ण, धुकं धुकं धुकंच चारही साईडला दाखवतो बघा.
तिकडे बघ ना, तिकडे बघ बाबा,
खालचं दाखव खालचं.
वरच्या साईडला बघा आणि ह्या साईडला खालच्या साईडलाच बघा.
खालती दाखव.
हाच व्ह्यू समोरचा खूप चांगला असतो आणि काहीच नाही आता. आम्ही त्यासाठीच आलो होतो.
पण पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे. आपली घरं पण त्या साईडला आहेत. तिकडे आता आपले घर आहे त्या साईडला क्लिअर झालेलं आहे, धुकं एकदम क्लीन झालेलं आहे.
हा पाठी बघ.
इकडून आता इकडे ह्या साईडला आहे अजून, इकडे तर पूर्ण पॅकच आहे इकडे.
तिकडे बघ ना.
आणि वरच्या साईडचं पण क्लिअर झालेलं आहे, वरच्या साईडला होतं ते पण क्लिअर झालेलं आहे. खालच्या साईडला धुकं आहे खूप, थोडेसे डोंगर समोरचे दिसतात. आता आपण आता फिरत फिरत आपल्या आंब्या झाडाकडे आलो. घराच्या बाजूला आहे आंब्याचं झाड, हे बघा, हे आपल्या बाजूला घर आहे. तिथे बघूया आता आंबे पडलेत का.
हे चांगलं आहे,
ते तिकडे आहे एक, बघ चांगला आहे का बघ.
चांगलं आहे,
अबे इथं होता मगाशी, इथं होता, इथं कुठे होता.
खराब आहे तो, खराब आहे, खराब आहे तो.
चांगलं आहे. इकडे ये ना बघायला.
तो मम्मीने फेकला होता. हा बघा एक भेटला इथे, इथे भेटला.
हे
मला ते आवडले. तू कुठे आहे का?
एक पाड ना पिकलेला.
आणि आता आम्ही राऊंड मारून आलो आहे आणि आता चहा पितो आहे. आणि आता चल पावणे सहा झालेत आणि आम्ही आता फेरफटका मारून आलो आहे. आणि ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तो टाटा, बाय बाय.